खाली करा. कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. अरे, कोण म्हणताय देत नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. पगारवाढ झालीच पाहिजे. पगारवाढ झालीच पाहिजे. कामगारांची पगारवाढ, कामगारांची पगारवाढ. अरे, कोण म्हणताय देत नाही? अरे, कोण म्हणताय देत नाही? हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे. अरे, कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? हमारी मांगे, हमारी मांगे.
काय तुमच्या मागण्या काय या ठिकाणी?
आम्ही शशिकांत भगवान सकट, आयुष्यमान भारत जन आरोग्य योजना आणि महात्मा फुले जन आरोग्य योजना या योजनेमध्ये गेली 13 वर्षापासून मी काम करतोय. तर 8 वर्षामध्ये आम्ही MD मध्ये काम करतोय. त्यावेळेस आम्हाला कमी पगार, कमी इन्क्रीमेंट आणि आम्हाला PF देखील मिळालेलं नाहीये. आणि ह्या 4 वर्षामध्ये आम्ही पॅरामोरमध्ये काम करतोय, तर 4 वर्षामध्ये आम्हाला एकही रुपयाची इन्क्रीमेंट नाहीये. ते 11 वर्ष, 4 वर्ष झाले की बाबा 1 रुपयाची इन्क्रीमेंट नाही किंवा पगारवाढ नाही. तर 13 वर्षामध्ये आम्ही जे काही बाबा काम करतोय त्याची आमची पगारवाढ झाली पाहिजे, हे आमचं म्हणणं आहे. आणि शासनामध्ये आमचं समायोजन केलं पाहिजे.
आपले जे आज आंदोलन आंदोलनाची सुरुवात केलेली आहे, त्याची प्रमुख मागणी कोणाकडे आहे?
हो. प्रमुख मागणी जी आहे महाराष्ट्र शासनाकडे आहे ती प्रमुख मागणी. हो.
सध्या आपण जे आंदोलन करत आहे, तर या आंदोलन झाल्यानंतर देखील जर आपल्या मागण्याला रास आला नाही तर पुढची
हो. हो. आम्ही बेमुदत संप करू. जर आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही बेमुदत संप करू आम्ही.
आणि आमच्या मागण्या मान्य कराव्यात. आम्ही बरेचसे कर्मचारी आहेत ते खूप लांबून येतात आणि काम करतात, त्यांना जाण्याचा खर्च पण परवडत नाही आहे. त्याचप्रमाणे कोविडसारख्या महामारीमध्ये आम्ही सुद्धा काम केलं, आम्हाला काही भत्ता वगैरे काहीच मिळालेलं नाही आहे. आयुष्यमान भारत योजनेचे आम्ही कार्ड काढून दिले, गोल्डन कार्ड, त्याचासुद्धा आम्हाला काही विनावेतन आम्ही काम केलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टीचा विचार करून शासनाने आमचं समायोजन करावे शासकीय विभागामध्ये, एवढी आमची मागणी आहे.
शासनाकडे प्रमुख मागण्या काय तुमच्या?
आमचा किमान वेतनप्रमाणे आम्हाला 26,000 पगारवाढ पाहिजे. वर्षाला 10% इन्क्रीमेंट पाहिजे. किमान वेतन आम्हाला 26,000 द्यावे. यानुसार स्पेशल अलाउन्स व भत्ता देण्यास दरवर्षी 10% पगारवाढ व्हावी. मित्रांना पेट्रोल अलाउन्स मिळावा. सर्व आरोग्य मित्रांना किरकोळ रजा, CL रजा, विदेश रजा मिळाव्यात. पुन्हा ESIC जे कार्ड दिलेले आहेत त्याच्यामध्ये बऱ्याचशा त्रुटी आहेत, त्या त्रुटींची पूर्तता करून ESIC card सर्वांना द्यावे. आयुष्यमान भारत योजनेचा मी 2018 पासून काम विनावेतन काम करत आहोत, तर त्याचा आम्हाला मोबदला मिळावा. आरोग्य मित्रांची जिल्हा बदल्यांचे धोरण रद्द करावे. आरोग्य मित्र रमेश बैसाने व गणेश शिंदे यांना पुन्हा कामावर रुजू करून घ्यावे आणि TPA बदलल्यानंतर आरोग्य मित्र काम करतात, 5 वर्षापेक्षा जे काम केलं त्यांना अनुभव प्रमाणपत्र मिळावे, इतके आमच्या मागण्या आहेत.